सकाळच्या निसर्गरम्य वातावरणात श्री स्वामी समर्थांच्या गजरात आज वळसंगवाड्याहून ते अक्कलकोटचा 18 किलोमीटरचा प्रवास आम्ही पायी करणार होतो. बदलापूरवरून आलेली ही पालखी बदलापूर ते अक्कलकोट दरम्यान 450 ते 500 किलोमीटर अंतराचा प्रवास करून आमचे सेवेकरी जवळपास 6 सेवेकरी आणि त्यांचा अनुभवसुद्धा आम्ही तुम्हाला शेअर करू.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज जय जय स्वामी समर्थ.
सुरुवातीला आमच्यासोबत आलेले अनेक महिलांनी पालखी घेण्याचा मान स्वीकारला. पालखी घेतल्यानंतर होणारा आनंद खूपच मोठा असतो, कारण आमचे प्रत्येक सेवेकरी श्री स्वामी समर्थांच्या गजरात पालखी घेऊन आनंद मिळवत होते.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ.
अखंड श्री स्वामी समर्थ नामस्मरणात गुंतलेले आमचे सर्व सेवेकरी आणि सकाळचा निसर्गरम्य पहाट शिवाय स्वागतासाठी सूर्यानी सुद्धा आम्हाला दर्शन दिले आणि पाऊल कसे चालत होते हे कळतच नव्हतं. श्री स्वामी समर्थांची पालखी आणि त्या पालखीच्या गजरामध्ये सर्वजण स्वामी समर्थ मुखातून नामस्मरण करत आम्ही एका विसावा मंदिराजवळ पोचलो. तिथे आम्ही काही काळ विश्रांती घेतली आणि ती थोडंसं अल्पोहाराचा सुविधा तिथे होती, तर तितकं आम्ही थोडंसं अल्पोहारसुद्धा घेतला.
कोणी अनवाणी पायाने प्रवास करत होते तर कोणी 450 ते 500 किलोमीटर अंतर चालत प्रवास करून आले असतानासुद्धा आणखी प्रवास करत होते. ज्यावेळेस त्यांना आम्ही अनुभव विचारला त्यावेळेस ते म्हणाले की साक्षात श्री स्वामी समर्थ आमच्यासोबतच चालत होते.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार,
आमची पालखी अक्कलकोटमध्ये सर्वप्रथम श्री खंडोबा मंदिरामध्ये पोचली आणि तिथे आम्ही दर्शन घेतले.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. अशा पद्धतीने आमची पालखी खंडोबा मंदिरापासून निघालेली आहे. तुम्ही पाहू शकता फुलांची उधळण इथे करण्यात आलेली आहे. आणि
अक्कलकोटला पोचल्यानंतर खंडोबा मंदिराहून निघालेली पालखी आधी समाधीमठ आणि त्यानंतर मुख्य वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात पोचली आणि तिथे आम्ही दर्शन घेतलो. पौर्णिमा असल्याने प्रचंड गर्दी आम्हाला पाहायला मिळाली, पण आमचे दर्शन खूप छान आणि सुखकारक झाले. अनेक भाविक श्री स्वामी समर्थांच्या पादुकांचं दर्शन घेत होते आणि प्रचंड गर्दीमध्ये आम्ही कसेतरी वाट काढत बाहेर आलो आणि श्री स्वामी समर्थांचे गजर तर आमचे चालूच होते. आता आम्ही निघालो मुख्य वटवृक्ष श्री स्वामी समर्थांच्या मठाकडे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
सकाळी 6 वाजल्यापासून रांगेत उभा असलेले भाविक अक्कलकोटमध्ये पाहायला भेटले, कारण आज प्रचंड गर्दी होती. आमची पालखी असल्याने आम्हाला डायरेक्ट दर्शन घेण्यासाठी सोडण्यात आले. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठामध्ये आम्ही ही पालखी घेऊन गेलो आणि आम्ही तिथे दर्शनाचा लाभ घेतला.
अन्नछत्र मंडळामध्ये आम्ही पालखी ठेवून त्यानंतर आम्ही अन्नछत्र मंडळामध्ये महाप्रसाद घेतला. त्यावेळेस होणारा आनंद तर वेगळाच होता, कारण आम्हाला महाप्रसादाचा सुद्धा लाभ घेता आला. त्यानंतर थोडीशी विश्रांती घेतल्यानंतर आम्ही संध्याकाळी बदलापूरला येताना गुरुमंदिरला भेट दिलो. गुरुमंदिरला श्री स्वामी समर्थांच्या पादुका घेऊन जाऊन तिथे गुरुमंदिरामध्ये सुद्धा आम्ही तिथे दर्शन घेतलं. श्री स्वामी समर्थाच्या मुख्य मठात जाऊन आम्ही पाहिलं की मुख्य पालखी निघणार केव्हा आहे, पण आम्हाला कळाले की दुसऱ्या दिवशी ती पालखी निघणार आहे. तेव्हा आम्ही तिथून निघालो.
7 वाजलेले आहेत आणि आता वळसंगवाड्याला पुन्हा एकदा बस बदलापूरला जाताना थांबलेली आहे.
थोडं फोटो सेशन झाल्यानंतर आम्ही सर्वांचे मुलाखत घेतले की आज त्यांना कसं वाटलं.
आपल्यासोबत बदलापूरवरून 450 ते 500 किलोमीटर चालून आलेले नलावडेला कसं वाटलं हे पूर्ण?
मध्ये पहिल्यापासून आम्ही चालायला सुरुवात केली. पहिला आम्ही पळसदरीला मुक्काम झाला आमचा, दुसरा कुंजीरवाडीला झाला, तिसरा आकुर्डीला झाला. ही माझी दुसरी पदयात्रा आहे.
दुसरी.
आणि प्रत्येक किलोमीटर याला 42 किलोमीटर आम्ही चालायचो.
तर आपल्यासोबत आहेत बदलापूरचे अध्यक्ष, सेवा मंदिर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे अध्यक्ष आहेत आनंद सुर्वे. यांनी सुद्धा 10-11 दिवस खूप म्हणजे कंटिन्युअसली पदयात्रा केलेला आहे श्री स्वामी समर्थांचं. विचारूया सर, तुम्हाला कसं वाटतं?
खूप चांगलं वाटतं. लोकांनी खूप चांगल्या प्रकारे आमची सेवा केली. जेवणापासून चहा, नाश्ता लोकांनी अगदी आग्रहाने आम्हाला दिला.
आणि हे तुमची कितवी पदयात्रा आहे?
ही माझी 11वी पदयात्रा आहे.
11 वेळेस तुम्ही चालत आले इथे आणि जवळपास 450 किलोमीटर तुम्ही चालले.
450.
खूप खूप. वळसंग येथे, वळसंग ते अक्कलकोट पर्यंत जो पायीचा प्रवास आहे ते तुम्ही केलेला आहात, तर तुमचा अनुभव कसा आहे, तुम्हाला कसं वाटत आहे?
पण खरं म्हणजे बोलायला गेलं हे मी चाललो असं मी म्हणणार नाही तिथे, कारण ही त्यांची दर्शनासाठी त्यांनी आम्हाला बोलवलं इथे. हा त्यांचाच मला अनुभव त्यांचाच आहे की त्यांनीच मला बोलवलं आणि त्यांनीच मला हे चालून गेलं. कारण कधी मी माझ्या मुंबईच्या आयुष्यामध्ये एक अर्धा किलोमीटरपेक्षा कधीही चाललो नाही आणि अर्धा किलोमीटर चालताना पण मी कधी कधी रिक्षाचा वापर करतो. आणि ह्या अशा या धक्काधुक्कीच्या ज्या जीवनामध्ये मी कॉन्फिडन्स नव्हता, आत्मविश्वास नव्हता, परंतु त्या स्वामींची कृपाने स्वामींचं अनुभव, स्वामींचं वलय जे आमच्या मर्यादित राहिलेले आहे आणि त्याच्या या अनुभवानुसार वलया त्याच्या आशीर्वादानेच मी हा जो टप्पा आहे 17-18 किलोमीटरचा तो आम्ही आरामात आणि आम्ही योग्य रीती आणि व्यवस्थितपणे जे न थकता न दमता न आराम करता आणि व्यवस्थितपणे सगळ्यांच्या सुखीसोयीने मी सुखकर पद्धतीने पार केलेलं आहे. आणि हीच आम्हाला सांगण्याची म्हणजे स्वामींची कृपा आहे, ही धन्यवाद.
आहे. आणि या मुलीने सुद्धा हे पदयात्रा केलेलं आहे. बेटा तू चाललंस का?
हो हो.
हा, टोटल तू 18 किलोमीटर चाललंस आज? किती किलोमीटर चाललास? 10 किलोमीटर. वा, खूप छान, खूप छान. 10 किलोमीटर चालणं पण काही साधी गोष्ट
घेतला. अनुभव चांगला येतोय स्वामींचा. आम्ही सगळे सेवेकरी त्यांच्याबरोबर त्यांच्या गजरामध्ये पुढे पुढे चालत मठात आम्ही सहकार्य एकदम व्यवस्थित करतात.
अनुभव खूपच छान होता. सगळ्या सेवेकरांचा आम्हाला चांगलाच सहकार्य चांगलंच मिळालं. सर्व सेवेकरी अगदी हसून खेळून पालखी पण प्रत्येकाने घेतलेली आहे. पालखी घेण्याचा अनुभव खूपच छान होता. आणि आमच्या मठातनं बदलापूर ते अक्कलकोट हे जे 6-7 जण निघाले होते त्यांचा आदर्श इतका आहे की पुढच्या वर्षी देखील आम्ही त्यांच्याबरोबर यावं अशी आमची इच्छा आता प्रकट झालेली आहे आणि स्वामीजी नक्की पूर्ण करतील.
खूपच छान झालं दर्शन. तर गर्दी होती पण छान झालं. आमच्या कसं स्वामी होते ना आमच्यासोबत, पालखी सोबत होतो म्हणून आमचं दर्शन छान झालं.
आजचा हा अनुभव आमचा सगळ्यात एक नंबरचा अनुभव आहे की आम्ही स्वामींनी आम्हाला कसं आणलं आणि कसे आलो ते आम्हाला काही समजलं नाही, पण आमची एवढी पदयात्रा व्यवस्थित झाली आणि आमचे सगळे पदयात्रेतले 8 दिवस चालत होते, त्यांच्यानी भरपूर पण तब्येत एवढी चांगली स्वामींनी केली आणि स्वामींनी त्यांची आपणहूनच सोय केली. त्याच्यातच
पालखी बरोबरचा हा माझा पहिलाच अनुभव आहे. हा अनुभव अतिशय सुखद असा अनुभव आला. जी माझ्या आयुष्यातला हा अतिशय सुखद असा अनुभव आहे. मला जे वाटत होतं की मी चालू शकणार नाही, परंतु मी 20 किलोमीटर अगदी पदयात्रेबरोबर चालत गेलो आणि मला जे माझे पाय दुखत होते त्याचा फारसा मला काही अनुभव आला नाही की बुवा मला बरं वाटतंय. आणि एक वेगळा उत्साह आला की स्वामींनी जणू काही मला ही सूचना केली की तू ये आणि अक्कलकोटला तुला बोलावलं आहे.
येथील जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही आणखी काही जणांचे इंटरव्ह्यू घेतले.
त्यानंतर पानाची चव तर होतीच, पानासोबतच आणखी एक तुम्हाला मुख्य मुलाखत दाखवतो.
तुम्ही मागील 11 दिवसापासून चालताय, तर हा तुमचा पहिलाच अनुभव आहे की याच्या आधी पण?
नाही, माझी तिसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे. ओके सर, तुमचं एज किती आहे?
माझं 69 सुरुवात झालेली आहे.
69 एज मध्ये अशा या सद्भक्तांकडून आपण खरंच खूप आदर्श घेण्यासारखं आहे. तुम्ही काही एक अनमोल संदेश देऊ शकता का आमच्या तरुणांना की ज्यांनी तुम्हाला पाहून खरंच आदर्श घ्यावा? खरंच.
तरुणांना म्हणजे जुने गुरुजी जे आम्हाला मिळाले त्या काळामध्ये, आईवडील आदर्श मिळाले, गुरुजी आदर्श मिळाले, चुलते काके आदर्श मिळाले, सर्वांचा आदर्श समोर असल्यामुळेच आम्ही हा पल्ला गाठलेला आहे. आले नाही आम्हाला म्हणजे टोटल प्रवासामध्ये खाण्याची पिण्याची किंवा काय औषध पाण्याची डॉक्टरांनी पैसे देखील घेतले नाही. आम्ही डॉक्टरांकडे ज्यावेळेस गेलो औषध घ्यायला तर आमची फी पर्यंत घ्यायला तयार नाहीत. म्हणजे इतके उपकार त्यांनी दिल्यानंतर आपण आणखी काय मागायचं देवाकडे?
प्रत्येकाचे अनुभव ऐकल्यानंतर खरंच मनाला खूप समाधान वाटले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.